नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार सहाशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरायत एक हजार सातशे रुपये जास्तीत जास्त धरत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत एक हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी धरायत चार हजार रुपये जास्तीत जास्त धरत चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार दोनशे पन्नास रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार आठशे नव्वद रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी आहेत पाच हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत सहा हजार आठशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे राजमा कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारणत राहत सहा हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारणधर आहेत तीन हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे रुपये आणि साधारण रायत चार हजार पन्नास रुपये त्रेवत्याजचे आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद